नमस्कार, मी sadanand joshi Shweta world YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आज आपणासमोर धन्य धन्य हो प्रदक्षिणा अवधूत चिंतन गुरुदेव दत्त यांच्या निमित्ताने जे काही आपल्यासमोर आरती सादर करणार आहे ती आपल्याला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर पाठवावे. धन्यवाद. ओम गं गणपते नमः. सिद्धिविनायकाय सांगाय सपरिवाराय नमः. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायांची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व तीर्थे घडली आम्हा आदि करुणी काशी. ओ धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायांची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. मृदंग टाळ ढोल भक्त भावार्थे गाती, ओ ढोल भक्त भावार्थे गाती, नाम संकीर्तने नित्यानंदे नाचती. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायांची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. कोटी ब्रह्म हत्या हरती करिता दंडवत, करिता दंडवत, लोटांगण गादिता मोक्ष लोळे पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायांची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. गुरुभजनाचा महिमान कळे आगमा निगमासी, अनुभव जे जाणती जे गुरुपदीचे रहिवासी. हो धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायांची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, देह भावे वाहिला, श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायांची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. ओ दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, ओ दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara.
धन्यवाद.
धन्यवाद.